आज आपण केलेला आहे मऊसूत रवाळ आणि अगदी जिभेवर विरघळणारा असा प्रसादाचा शिरा. तुम्ही इथे बघू शकता की त्याचं टेक्स्चर पण खूप छान आलेलं आहे आणि रंग पण सुरेख आलेला आहे. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सध्या श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिना म्हटलं की बरीचशी सणं असतात आणि सण म्हटलं की पूजा व्रतवैकल्य आलीच आणि कुठलीही पूजा म्हटलं की आपल्याला त्यासाठी प्रसादाचा शिरा लागतोच. तर आज आपण प्रसादाच्या शिऱ्याचीच रेसिपी करणार आहोत. रेसिपी खूप छान आहे, पूर्ण बघा. पण अजूनही तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी प्रसादाचा शिरा करण्यासाठी मी एका भांड्यामध्ये दोन वाटी दूध घेतलेलं आहे आणि दूध आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. दूध छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला केशर टाकायचं आहे. केशर जर गरम दुधामध्ये टाकून ठेवलं तर दुधाला छान रंग पण येतो आणि त्यामुळे आपल्या शिऱ्याला पण रंग छान येतो. नंतर इथे का काही काजू बदाम घेतलेले आहेत, त्याचे पण आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स पाहिजे आहे ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. मी फक्त काजू आणि बदामच घेतलेले आहे, कारण मनुके वगैरे माझ्या मुली खात नाहीत, म्हणून मी इथे फक्त काजू बदाम घेतलेले आहेत. तर काजू बदाम पण आपल्याला असे मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला शिरा करायचा आहे. तर एक वाटी असा बारीक रवा घ्यायचा आहे. शिरा करण्यासाठी आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे, कारण जर जाड रवा वापरला तर शिरा दिसायला पण चांगला दिसत नाही आणि खायला पण चांगला वाटत नाही. बारीक रवा घेतल्याने तो फुलतो पण छान. नंतर आपल्याला एक पॅन किंवा कढई घ्यायची आहे. ती छान गरम झाली की त्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे. साजूक तूप छान गरम झालं की त्यामध्ये काजू बदामाचे तुकडे टाकून छान हलकेसे सोनेरी रंगाचे होतपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता काजू बदाम छान सोनेरी रंगाचे झालेले आहे, ते आता आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहे. आणि त्याच पॅनमध्ये जेवढं आपल्याला शिऱ्याला तूप लागते तेवढं टाकायचं आहे. एक वाटी रव्यासाठी एक वाटी तूपच घ्यायचं आहे. आपल्याला इथे समप्रमाण घ्यायचं आहे. जर तुम्हाला असा लपलपीत असा शिरा पाहिजे असेल तर तुम्ही तुपाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता, म्हणजे सव्वा वाटी तूप घेऊ शकता. पण जेवढ्यास तेवढं घेतलं की एकदम अचूक प्रमाणात आपला शिरा होतो. आता तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा टाकायचा आहे आणि मंद गॅसवरती हा रवा पण तुपामध्ये आपल्याला सोनेरी रंगाचा होतपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनिट छान मंद गॅसवरती परतून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहे केळ्याचे काप. इथे मी एक केळं घेतलं आणि त्याचे असे छान स्लाइस करून घेतले आणि ते यामध्ये टाकायचे आहे.
आणि केळ पण छान आपल्याला याच्यामध्ये छान चमच्यानेच कुस्करत जायचं आहे आणि छान फिरवत जायचं आहे. एक ते दोन मिनिटांनंतर हे केळी सु केळाचे तुकडे सुद्धा याच्यामध्ये छान स्मॅश होतात आणि त्या रव्याला सुद्धा छान असा दाटसरपणा येतो. तुम्ही इथे बघू शकता की रवा पण असा थोडासा दाटसर आलेला आहे. इथे केळाचे तुकडे टाकून पण छान मस्त असा रवा तुपावरती भाजून झालेला आहे. त्याचं टेक्स्चर बघा एकदम असं छान आलेलं आहे आणि रंग पण सुरेख आलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे केशर टाकून गरम केलेलं दूध. आता हे दूध आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचं आहे आणि दूध टाकल्यानंतर आपल्याला सतत असं ढवळायचं आहे आणि रव्याला पण छान असा दाटसरपणा येतो आहे. इथे गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. इथे दूध पण छान आळत आलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की मस्त रवा पण छान फुललेला आहे. आता याच्यावरती झाकण झाकून आपल्याला तीन ते चार मिनिट मंद गॅसवरती एक वाफ काढून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. मस्तपैकी आपण रव्याला एक वाफ काढून घेतलेली आहे. आता आपल्याला परत हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी साखर टाकायची आहे. एक वाटी रवा, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर असं आपण समप्रमाण घेतलेलं आहे. साखर पण छान मिक्स करून घ्यायची आहे. साखर टाकल्यामुळे रवा पण थोडासा असा पातळ होतो, त्याचं पाक सुटतं. मस्त असा रवा थोडा मऊसूत असा झालेला आहे, पातळ झालेला आहे. आणि आता याच्यावरती पण झाकण झाकून आपल्याला दोन ते चार मिनिटांसाठी मंद गॅसवरती एक वाफ काढून घ्यायची आहे. दोन ते चार मिनिटांनंतर आपण बघूया. तुम्ही इथे बघू शकता की आता मस्त आपला असा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. एकदम असा रवाळ मऊसूत दिसतो आहे. त्याचा रंग पण असा मस्त दिसतो आहे, कारण आपण दुधामध्येच केशर टाकल्यामुळे त्याला रंग पण असा छान पिवळसर आलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे एक चमचा वेलची पावडर आणि तुपावरती भाजून घेतलेले काजू बदामाचे तुकडे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ आणि झाकण झाकून गॅस इथे आपल्याला आता बंद करायचा आहे. एकदम अशा साध्या सोप्या पद्धतीने समप्रमाणात अचूक प्रमाणात मध्ये आपण प्रसादाचा शिरा केलेला आहे. एकदम मऊसूत रवाळ आणि जिभेवर विरघळणारा असा आपला प्रसादाचा शिरा झालेला आहे. रंग पण सुरेख आलेला आहे. तुम्ही कुठल्या पद्धतीने करता ते कमेंट्स करून नक्की सांगा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.